हा जबरदस्त. मामा किती किलो आहे?
10.
बघतीस काय, यायलाच लागतंय.
नाद करते काय?
हॉटेल अंबादास.
यायलाच लागतंय.
पाचवं पाचवं.
दुसरं संपलंय आणि तिसरं चालू आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. हा व्हिडिओ खास असणार आहे यात्रा स्पेशल पार्ट 2, म्हणजेच यात्रेचा दुसरा दिवस, शिळी यात्रा म्हणजेच मटणाची यात्रा. मे महिन्यामध्ये सातारकरांच्या आयुष्यात दोनच गोष्टी असतात, एक म्हणजे यात्रा आणि दुसरं म्हणजे यात्रेतलं मटण. हेच मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवणार आहे. माझ्या मामाच्या गावची म्हणजे साताऱ्यातल्या बोपर्डी गावची यात्रा होती आणि याच यात्रेनिमित्त जवळजवळ 10 ते 12 किलोचं मटण शिजवलं होतं. ह्याच मटणाचा व्हिडिओ आणि हीच मटणाची यात्रा मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे आमच्या घरातलं हायकोर्ट यात्रेनिमित्त पैशांची जुळवाजुळव करत आहे यात्रेचं नियोजन करण्यासाठी. यांचं नाव आहे सखाराम गाढवे. हे आहेत आमचे बाबा. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, सध्या मटणाचा भाव मुंबई पुण्यासारख्या शहराच्या ठिकाणी 800-850 रुपये किलो लागलेला आहे. पण यात्रा असते तेव्हा हा भाव वेगळा असतो. संपूर्ण गावासाठी हा भाव ठरवला जातो. हा भाव नेमका कसा ठरवला जातो आणि यावर्षी मटणाचा भाव काय होता हे आपण पाहूयात.
काय म्हणा?
कसं भरलं, कसं असतं ह्याचं?
नाही नाही, वजनवर
नाही, वजनवर.
कसं?
कापून वजन देतात.
अच्छा
काय काट्यात कापड्या वजन करून देणार.
पडा.
म्हणजे आखा बोकड जर तुम्हाला पाहिजे असेल ना, तर
अच्छा, हां हां. हम्म हम्म
त्याचं कापून वजन करून देणार.
ते कापून वजन करून जेवढं मटण असेल तेवढं तुम्ही घ्यायचं.
हम्म
नाही घ्या, नाही घ्या,
असं आहे.
हम्म
पण 600 रुपये किलो रेट ठरलेला आहे गावाचा.
आहे गावाचा.
हा, त्याप्रमाणे
हां.
गावाचा रडलाय त्या पद्धतीने बोकड कुठला बी हाताने घ्यायचा, चॉईस करायचा आणि काही ना तुम्हाला मटण 600 रुपयाने मिळणार.
कुठला बी घ्यायचा. हे बघा.
त्या बोकडाचं काय असेल ते संपूर्ण तुम्ही घ्यायचं
वजन करून घ्यायचं.
अच्छा, धन्यवाद धन्यवाद.
असं.
बरं बघू तुमचे बोकडं बघू.
त्याला काही एखादा चॉईस करायचा बोकड आपण काय ती कापून देतात.
हां. हम्म
तिथं आल्यानंतर काट्यातनं वजन करतात या असेल ती काय, आणि त्याच्याप्रमाणे काय भरेल तुम्हाला किती पाहिजे.
हम्म हम्म
समजा तो 15 किलो भरला किंवा तुम्हाला 10 किलो पाहिजे, 12 किलो पाहिजे, त्याचं वजन करून तुम्हाला ते एवढं पैसे घेणार आणि पटन देणार.
हम्म एवढं देणार.
हां
आता गावचा भाव 600 रुपयाने ठरलाय ना?
हां, 600 रुपयाचा आपल्या गावचा भाव आहे ना, 600 रुपये. 600 रुपये किलोनं काय भरतील ते पैसे देऊन टाकायचे, काय त्याचं ते.
कुठं बया, बघू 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 बघू, काय आहे हे? काय हे काय आहे? बापरे, ही मुंडी आहे, ही मुंडी आहे. आणि हे मटन. किती किलो मटन आहे?
नाही काय वास नाही.
किती? 10 किलो मटन. बापरे. चिकन.
बघा तुम्हाला जेवण.
अशा प्रकारे सगळ्या घरामध्ये व्हेज नॉनव्हेजचा बेत सुरू आहे.
असं नाही. 100ला आहे.
आता मटणाच्या कालवणाची तयारी या ठिकाणी सुरू केलेली आहे. कांदा कापून घेतलेला आहे, मटण वेगळं केलेलं आहे आणि चरबी जी असते ज्याने मटणाच्या कालवणाला तरी येते, त्यासाठी ही चरबी वेगळी
मीडियम मधला आणखी
दुसरा जा तिथं पाय चपला ठेवतो ना आपण तिथं परकर
करून घेतलेली आहे आणि ती फ्राय करायचं चाललेलं आहे.
बरं आण बघ.
जातो ना.
किती आणायचं बघ की. 50 आणा आपला पत्रवाळ्या, 50 पत्रवाळ्या, 50 बारकं दुरून आण.
काय आहे
चरबी.
बारकं काय? बारका दुरून आण. बारका दुरून काय व्हेज वाले चालेल. या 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 या, काय अडचण नाही, या.
ते काय करतात?
चिकन.
मटन की चिकन?
चिकन.
मटन आहे. विचार आईला काय करतायत एकदा.
चालतंय, या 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 या. हा, हा.
मटन आहे का? अच्छा, चला बघूया आपण कसं मटन करतायत. हे काय केलंय?
कांदा कांदा टाकून मी टाकतो.
बरं ते इकडे हलवायचंय ना.
मीठा चमचा हातात धरून बसा.
खाली घेता का रुपा?
कशाला?
हलवाय
चिकन नाही बाई.
नाही.
मॅडम चिकन कुठं खा, मटन कुठं खाते?
ए मटण खाणार ना आज? ए पळी आणि एक बाळा पळी. अरे मोठी आणखी डिश,
ते वगराळा आणायला सांगा वर.
या ठिकाणी मटण शिजलेलं आहे. आता या मटणाला फोडणी देतात. फोडणीचा मसाला पण रेडी आहे.
मोठी डिश आणखी.
आता फोडणी कशी देतात ते आपण पुढे बघूया. जरा मामी जरा रेसिपी विसिपी जरा सांगा ना, काय केलं हे?
काय सांगू, मटणाचा मसाला आहे,
हे काय केलंय?
आणि तर ते
काय काय टाकलं याच्यात?
कांदा, अद्रक, लसूण आणि खोबरं.
नाही चाललंय का? झालंय. आता काय फक्त मसाला बिसाला भाजलाय, फक्त टाकायचंय. उकळी फुटली की झालं. हा
चिकन आहे चिकन.
ती ना जरा इकडं पाहिजे. ती चूल मोठी हे जी होती ना.
तेज बनवत तेज.
ए
बघा तेज आहे का बघा.
मसाला बघा बरं.
मसाल्यावर नसतं ते.
मग
नाही नाही, हे ह्याच्यातच हे जर उतरणार.
जरा
बस झालं.
झालं असेल.
ठेव ही वर.
कधी का झालं तुम्ही?
वडा के ह्यानी.
पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
भुका लागल्या तुम्हाला?
चिकन आहे.
नाश्त्याला काय केलं नव्हतं?
हा.
रक्ती बिक्ती काय केली का नाही?
नाही नाही.
काय मस्त भाजी बनवायची.
पाणी पाणी प्यायला पाणी घेऊन आलं.
अहो, व्हेज नॉन व्हेज झालं की आता वर ठेवायचं.
झालं होतं. झालं होतं.
ए ए
किती किलो बकरं भरलं?
26, 26.5, 27 किलो कडे गेले.
तो म्हणतोय 28.
ते पाणी बदलायचं.
26 म्हणलं.
तिखट होईल ना त्यांना बघायला द्या की.
हा. मुंडी बिंडी सगळं पकडलं ना आप्पा, तर जाईल 28. ही दे रे, तीच दे रे.
माझी बारबी लागते.
त्याने यायचं का घ्यायला?
घरी ती ही दे बरं वांगराळ.
हा, जबरदस्त.
ठेवा याच्यावर.
आप्पा, आप्पा, ए आप्पा, तंबाखू नको खाऊ.
ए बाया, कोथंबीर आण रे.
शिजलाय का?
मस्त. खा की एक पीस.
आता आणि खायचं चाललेलं आहे.
हजर टाकू दे ना.
बस.
मामा, किती किलो आहे?
10.
बघतीस काय यायलाच लागतंय. व्हिडिओ बघतो ना ती.
हो, बघतो की.
नाच करते काय?
नाद करते काय?
हॉटेल अंबादास.
यायलाच लागतंय.
पाचवं पाचवं.
दुसरं संपलंय आणि तिसरं चालू आहे.
बघतोय मामा, रील्स बघतोय. या आहेत आमच्या मामी, त्या आता बनवत आहेत चपात्या. सकाळपासून जेवण करून करून थकल्या. आणि या आहेत आमच्या मामींच्या मैत्रिणी, त्या त्यांना सकाळपासून हेल्प करायला आलेल्या आहेत. त्या लाजतायत थोड्याशा. या आहेत आजी.
नाही, आजी बघून तोंड बघू दे की माझं.
हे बघा, हा हे बघा, ह्या आहेत आजी. ह्या आता रिटायर झालेल्या आहेत आणि त्या आता मस्त लेकीकडे आलेल्या आहेत यात्रेनिमित्त. हे बघा, हे बघा.
यात्रेनिमित्त असं हे सगळे पाहुणे, नातेवाईक, हा सगळा असा गोतावळा आलेला असतो, संपूर्ण घर भरलेलं असतं. तुम्ही ही जी जेवणाची आता पंगत बघताय, ही पंगत दुपारी 2 वाजल्यापासून अशी सलग माणसं जेवायला असतात. त्यामुळे तुम्हाला कळलंच 10 ते 12 किलो इतकं मटण का घेतलं जातं त्यांनी. अशा प्रकारे असते यात्रा आणि खूप छान वाटतं. वर्षातून एकदा सगळे येतात, भेटीगाठी होतात. आमच्याकडे त्या मुंबईवरून पाहुणे आलेले आहेत. <laughs> खरंच व्हिडिओ काढतेस काय? हॅलो अंशू. बघा, आम्ही शेवटच्या पंक्तीला बसलेलो आहोत आणि आमच्या पंक्तीला शेवटच्या माणसाची हालत बघाय. बघा, हा अर्धा झोपेत आहे, ह्याला आता झोपेतून जागे केलेला आहे आणि आम्ही शेवटच्या पंक्तीचं मटण खायला बसलेलो आहे. या बघा, इकडे या, इकडे आणा कॅमेरा. हे बघा, यायलाच लागतंय.
नात करते काय?
हे बघा, हे
किती वय? जाऊ होय, जाऊ होय.
हे बघा, हे मटण आहे, भाकरी, कोशिंबीर. हे पण मटणाची लाईन आहे, मटणाची. आता ह्याला मटण वाढायचं आहे. आमची हाडकं येत आहेत आतून, म्हणून थांबलोय. या जेवायला.
तुझ्याकडे का? नात करते का?
हे बघा, इकडे दाखवा, हे असं खायला जातं आमच्याकडे.
हा.
मला पण घ्या.
काय चिकन मटन ना?
या मामी पुढे, या मामी पुढे, आणि फोकस करायच्यावर.
दीदी, तुझी मम्मीला बोलव.
मला व्हेज दे.
आणि त्यांच्याकडे पण जाऊ दे. असा काला करायचा
हे बस, मला नको मटन, मला नको पीस.
आणि असं कालवणात टाकायचं आणि कुस्करून खायचं. मला खाऊन दाखवते.
ये लिंबू आण गं.
काय नाही, आता डायरेक्ट जेवायचं.
अशा प्रकारे यात्रा संपली. सगळ्यांनी गप्पा मारल्या आणि दुसऱ्या दिवशी सगळे आपापल्या गावी निघून गेले, पुन्हा पुढच्या वर्षी भेटण्यासाठी. याच दरम्यान ह्याच फोटोच्या आणि व्हिडिओच्या माध्यमातून या आठवणी जाग्या राहतात, हे क्षण ताजे राहतात. त्यामुळे छोटे छोटे क्षण टिपले पाहिजेत, आठवणी तयार केल्या पाहिजेत. दरम्यान तुम्हाला हा यात्रेचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा.